वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय दलित पॅंथरचा भव्य राज्यव्यापी मेळावा पुणे येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. 3 फेब्रुवारी 2025 रोजी भारतीय दलित पॅंथरचा भव्य राज्यव्यापी मेळावा मौलाना अब्दुल कलाम हॉल, मीरा सोसायटी, कोरेगाव पार्क, पुणे येथे आयोजित करण्यात आला होता. मुंबई, पुणे, सातारा, सोलापूर, बीड, नांदेड, लातूर यासह संपूर्ण राज्यातून कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने सदर मेळाव्यास उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा भारतीय दलित पॅंथरचे संस्थापक अध्यक्ष अंबादास शिंदे हे उपस्थित होते. तर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे तथा उद्घाटक म्हणून बहुजन क्रांतीचे प्रणेते डॉक्टर CP Thorat हे उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून बार्टी व एसदा प्रशिक्षण संस्थेचे माजी उपसंचालक रवींद्र चव्हाण सर, तसेच सामाजिक न्याय विभाग पुणेचे माजी उपसंचालक उमाकांत कांबळे सर, भारतीय दलित पॅंथरचे महाराष्ट्र राज्य सचिव श्यामराव सावळे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस बहुजन महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले व संघटनेच्या वतीने उपस्थित सर्व मान्यवरांचा व महाराष्ट्रातून आलेल्या प्रमुख कार्यकर्त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला आहे. यावेळी भारतीय दलित पॅंथरचा सुवर्णकाळ, भारतीय संविधान, ॲट्रॉसिटी ॲक्ट, समाजावर होत असलेले व वाढते अन्याय अत्याचार व समाजापुढील आव्हाने आदी ज्वलंत प्रश्नावर बहुजन क्रांतीचे प्रणेते डॉक्टर CP Thorat तसेच बार्टी व एसदा प्रशिक्षण संस्थेचे माजी उपसंचालक रवींद्र चव्हाण सर, तसेच सामाजिक न्याय विभागाचे माजी उपसंचालक उमाकांत कांबळे, तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा भारतीय दलित पॅंथरचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय अंबादासजी शिंदे यांनी उपस्थितांना सविस्तर व सखोल असे मार्गदर्शन केले आहे. या मेळाव्यास महिलांची विशेष लक्षणीय उपस्थिती होती. तर संबंध महाराष्ट्रातून दलित पॅंथर चळवळीतील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने आपली उपस्थिती दर्शवली होती. बीड जिल्ह्यातून भारतीय दलित पॅंथरचे बीड जिल्हा अध्यक्ष तथा प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाचे बीड जिल्हा अध्यक्ष Vaijnath Gaikwad, भारतीय दलित पॅंथरचे तालुका अध्यक्ष माणिकराव बनसोडे यांची आवर्जून उपस्थिती होती. RHTC news network, Pune.